आता हे गाणं बघितल्यानंतर एक साधारण अंदाज येतो की काय असणार आहे, पण असंही म्हणतात की आमचा अंदाज कदाचित चुकणार आहे.
हो, चुकणारच आहे तो, सगळ्यांचाच अंदाज चुकणार आहे.
कारण तुम्हाला टीजरमध्ये वेगळं वेगळं दाखवतात हे, पण जी रिअल मूवी तुम्ही जेव्हा बघसाल ना तेव्हा सांगसान हे खूप कन्फ्युजन केले.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खुर्ची हा नवा कोरा चित्रपट नवीन वर्षात आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर या चित्रपटामधले दोन कलाकार आहेत जे ॲक्च्युली तुम्हाला चित्रपटामध्ये बालकलाकार म्हणून दिसणार आहेत, पण ते आता खरंच खूप मोठे झालेत. आणि सगळ्यात आधी दोघांचं खूप खूप अभिनंदन. आर्यन, पहिलाच सिनेमा आहे आणि काय कमाल केली आहेस तू, म्हणजे इतकं ते बघताना इतकं छान वाटत होतं की इतका लहान मुलगा आणि इतकं छान काम करतोय, मस्त डान्स केलायस तू तुफान.
Thank you.
पण मला सांगा, सगळ्यात आधी आत्ता आपण गाणं बघितलं त्याच्यानंतर कसं वाटलं? एक वेगळा माहोल होता, एक वेगळी वाईब होती.
गाणं पाहिल्यावरती खूप छान वाटलं, कारण आम्ही 2 वर्ष झालं याचा वेट करतो की कधी आम्ही आमचं गाणं बघू स्क्रीनवरती किंवा कधी लोकांपर्यंत जाईल याची वेट करत होतो आणि आज ते दिसलं, त्यामुळे खूप खूप आनंद होतोय.
क्या बात आहे. आर्यन, काय सांगशील? खूप लहान होतास ना तू सिनेमा शूट झाला तेव्हा?
हो, खूप. हो, आणि मी लहान होतो, मी लहान होतो आणि एवढ्या मोठ्या ॲक्टर्सबरोबर मला काम करायचं संधी भेटली, राकेश सर, अक्षय सर, त्याच्यासाठी मी खूप थँकफुल आहे.
बरं, गाणं बघितलं इतकं ते गोड वाटत होतं बघताना, पण मला तेव्हाचे किस्सा ऐकायचा की काय पहिल्यांदा भेटला तेव्हाची एक काय रिॲक्शन होती, की काय एक भूमिका कळली ज्यावेळेस तुम्हाला की असा असा सीन आहे किंवा ही ही भूमिका असणार आहे, काय एक कळलेलं वाटलं होतं आणि काय एक इंटरॅक्शन कसं झालेलं तुमच्या दोघांचं?
सांग तू. <chuckles>
ॲक्च्युली आम्ही जेव्हा फर्स्ट भेटलो तेव्हा आम्ही जरा शॉक्ड होतो, कारण हिच्याबरोबर मी कसं काम करेल मग.
कारण आमचा एज गॅप आहे ना, लाईक आता मी तेव्हा शूट होता मूवी तेव्हा मी 10th मध्ये होतो आणि तो 5th मध्ये होता.
हो.
त्याच्या पण आधी आम्ही भेटलो होतो. सो आम्ही म्हणत होतो की कसं काम करणार, हा किती लहान आहे.
हां, थोडं हार्ड होतं पण चॅलेंजिंग होतं, पण जमलं हळूहळू 2 इयर्स.
हां. प्रॅक्टिस करून असं सोबत राहून मस्त आमची बॉन्ड तयार झाली आणि ती तुम्हाला दिसलीच आहे स्क्रीनवरती किती छान झाली.
हां, हां. क्या बात आहे. बरं, पण आता इतकी वर्ष झाली तू म्हणतेस, त्याच्यानंतर तुला आता भेटल्यानंतर काय जाणवतं एकमेकांमधला एक फरक की तेव्हाचा तो आणि आताचा तो, किंवा तुला सुद्धा की ताई म्हणत असशील तिला तर एक काय ताईबद्दल वाटलं की एक तेव्हाची ती किंवा आता असं?
<chuckles>
स्वभाव म्हणजे मोठं झाल्यावर तर बदलतो ना स्वभाव
पहिलं तू बोल, तू बोल.
हो, तो
हो, बरं.
तो.
लहानपणी खूप क्यूट होता, जवळ यायचा, ताई ताई बोलायचा.
<laughs>
आता तो मोठा झालाय <chuckles> असं म्हणायला काही हरकत नाही.
पण मला अजूनही शायच वाटतोय मला तो.
तो शायच आहे आधीपासून.
मी शायच आहे, मी मुलींबरोबर शायच आहे.
आधीपासून. मुलांसोबत नाहीये तो.
<laughs> बरं, रॅप सॉन्ग म्हणजे लोकं लिटरली इतकी मेहनत करतात त्यांच्या करिअरमध्ये की एक रॅप सॉन्ग त्यांच्या नावाने चालावं, त्यांच्या नावाने एक व्हावं, आणि तुला इतक्या कमी वयामध्ये तुझं एक अख्खं रॅप सॉन्ग आहे त्याच्यामध्ये. काय सांगशील तेव्हाचे किस्से आणि कशी सगळी तयारी केलीस? कारण त्याच्यामध्ये तू इतका प्रो डान्सर वाटतोस ते सगळं बघताना, काय तेव्हाचे काय होतं सगळं?
ते जे सीन्स आहेत ना ते ऑनसेट झालेले सगळे आणि मागून आहे ना, कॅमेऱ्याच्या मागं मला सांगत होते काय काय कसं करायचं आहे, ॲड पण झालेलं
हां.
म्हणजे त्याला ऑन the स्पॉट सांगत होते की
काय.
ओके.
आर्यन आता ही ॲक्शन कर, आर्यन ती ॲक्शन कर.
हां.
ते तो ऐकून ते चालू होतं आमचं शूटिंग.
अच्छा. असं वाटलं नाही अजिबात बघताना, असं वाटलं तो त्याचं त्याचंच इतकं छान करत होता. आणि
फ्लो एकदा बसल्यावर मग एकदा सवय लागते, मग होतं.
हं. क्या बात है! पण आता हे गाणं बघितल्यानंतर एक साधारण अंदाज येतो की काय असणार आहे. पण असंही म्हणतात की आमचा अंदाज कदाचित चुकणार आहे.
हो, चुकणारच आहे तो, सगळ्यांचाच अंदाज
तुम्हा <laughs>
कारण तुम्हाला टीजरमध्ये वेगळं वेगळं दाखवतात हे, पण जी रिअल मूवी तुम्ही जेव्हा बघसाल ना
चुकणार आहे.
हं.
तेव्हा सांगसान हे खूप कन्फ्युजन केले.
हां.
सॉन्गमध्ये सुद्धा तुम्हाला वाटत असेल पण ते तसं नाहीये. मूवी बघितल्यावरच तुम्हाला कळेल की नक्की काय आणि हे लोक नक्की कोण आहेत आणि हे काय एकत्र आलेत, ते सगळं मूवी बघितल्यावरतीच
खूप कन्फ्युजन आहे.
आणि
कळेल.
पहिलं आम्ही
गोलमाल आहे म्हणजे.
खूप जास्त.
कन्फ्यूज करतो, मग क्लिअर करतो, मग परत कन्फ्यूज केलं.
हां.
हां, हां, हां.
<chuckles>
म्हणजे ह्याच्यासाठी तो मूव्ही नक्कीच बघितला पाहिजे की काय आहे नक्की. मला शूटच्या दरम्यानचे किस्से तुमच्याकडून ऐकायला आवडतील. आता जी आपण गाणी बघितली त्यावेळेस की काय साधारण किती वेळ की शूट चालू होतं किंवा एखादी अशी स्टेप किंवा एखादा तो सीन की जो करायला तुम्हाला असं वाटलं की नाहीच होते, पण खूप लांब-लांब होतो.
आमचा सीन ते स्कूलमधले जे सीन होते ना, आमचं दोघांचं असायचं चालू.
हां. हां.
मग आजूबाजूचे छोटे-छोटे मुलं जे असायचे ते आमच्याकडे बघून हसायचे.
हां.
सो ते खूप मज्जा यायची आम्हाला, की आम्ही पण करतो आणि आमच्याकडे बघून ते सुद्धा खुश होत आहेत किंवा ती पण मज्जा चालू असायची सेटवरती आमच्या.
हं.
आणि टायटलचे जे सॉन्ग होतं ना ते डान्ससाठी, ते मला थोडं म्हणजे मी नॉन डान्सर आहे, मी डान्स नाही करत, पण केलं मी, ट्राय केलं, माझं 100% दिलं, तेव्हा होऊन ते हे तुम्ही रिझल्ट बघता ते टायटलचं.
हं. क्या बात है! आणि शेवटी जे काही तू उतरलायस हेलिकॉप्टरमधून चेन आणि सगळं घालून, काय एक बापरे! म्हणजे बघतानाच म्हटलं इतका लहान मुलगा आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींमधून तो काय घडणार आहे हे फिल्ममधून बघायचं आहे. एकंदरीत एक एक्सपिरियन्स कसा होता तुझा की खुर्ची, आता तू पण ऐकलं असशील लहानपणापासून राजकारण, खुर्ची आणि ह्या सगळ्या गोष्टी.
माझ्यासाठी हा मूवी नवीन होता आणि एक वेगळी स्क्रिप्ट आहे ही जी महाराष्ट्रामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही नवीन आहे, कुणी आत्तापर्यंत बनवली नाही. आणि माझ्यासाठी खूप म्हणजे चांगला एक्सपिरियन्स होता. एवढी चांगली कास्ट आहे आणि सगळ्यांनी, शिवसरांनी सपोर्ट केलं मागं, लाईक ते सांगायचे मला काय काय चेंजेस असायचे, अजून अक्षय सर पण सांगायचे अजून काय काय चेंजेस होईल.
किती छान. श्रेया, तू काय सांगशील? तुला आता बघताना असं वाटलं का एखादा सीन बघताना की हे मी कदाचित तेव्हा अजून छान करू शकले असते किंवा ह्याच्यामध्ये अजून हे करता आलं असतं, असं कधी होतं?
कधी-कधी होतं, पण हा जो सीन आहे त्यावेळी मी 10thमध्ये होते.
हं.
10th स्टँडर्डमध्ये जे प्रेम असतं ते क्यूट क्यूटवाली लव्ह स्टोरी ती नक्कीच दिसेल या स्क्रीनवरती.
<laughs>
मी आजच पाहिलं.
क्या बात है! आणि आम्हालाही सगळी गाणी खूप आवडली आणि आता उत्सुकता लागलेली आहे की काय असणार आहे सिनेमा.
येस.
सो जाता जाता तुमच्या दोघांकडून एक काय, जितके तुम्ही क्यूट दिसलाय तितकाच एक क्यूट अपील काय कसं कराल?
हो.
12 जानेवारीला आमचा चित्रपट रिलीज होतोय Khurchi. नवीन वर्षी नवीन चित्रपट रिलीज होतोय. नवीन राजकारण जे 2024 मध्ये घडेल हे आमच्या चित्रपटामध्ये दाखवले. सो नक्की सगळ्यांनी तो बघावा ही विनंती.
क्या बात है. आर्यन?
तुम्ही 12 जानेवारीला Khurchi बघा. मिक्स सगळे जॉनराज आहे, तुम्हाला मज्जा येईल बघता. Thank.
क्या बात है. Wish all the best आणि thank you so much. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.